नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज 22 फेब्रुवारी जाणून घेऊया आजचे तूर बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे परभणी बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 16 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6800, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमरेड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 499 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6300 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6800 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे काटोल बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 650 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6670 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7050 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7371 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे धर्माबाद बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 40 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7350 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 3769 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7700 रुपये, तर जास्तीत जास्त दर सुद्धा मिळालेला आहे 7700 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. येथे आवक आलेली आहे 266 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6950 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7173 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7396 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पैठण बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 32 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7161 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7226 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6800 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. येथे आवक आलेली आहे 2050 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 7770 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7770 रुपये आणि जास्तीत जास्त दर सुद्धा मिळालेला आहे 7770 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, दररोजचे तूर बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.